मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट जागतिक कांदा बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक कांदा बाजार भावातून एक अशी अपडेट या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाली ज्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजार भावात होऊ शकतो या ठिकाणी प्रचंड बदल. मग जागतिक कांदा बाजार भावातून आलेली ही अपडेट काय आहे व याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, हे सगळं आजच्या व्हिडिओत या ठिकाणी जाणून घ्यायचे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे म्हणून आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता जागतिक कांदा बाजार भावात दिसत आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. मग जागतिक कांदा बाजार भावात अचानक कशामुळे दिसत आहे या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी? ही तेजी दिसण्यामागचं कारण काय व याचा भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम? चला तर मग आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, मागच्या चार ते आठ दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात आपल्याला रेकॉर्ड तोड तेजी या ठिकाणी दिसत आहे. ही तेजी आपल्याला युरोपियन कंट्रीज, ज्याच्यामध्ये आपण प्रामुख्यानं बघितलं तर इंग्लंडमध्ये, त्याचबरोबर जर्मनीमध्ये, त्याचबरोबर फ्रान्समध्ये ही तेजी दिसत आहे. त्याचबरोबर जर आपण पश्चिम आशियाचा विचार केला की ज्याच्यामध्ये यू ए ई हा देश आहे, सौदी अरेबिया आहे, कतार आहे, ओमान आहे, या देशांमध्ये सुद्धा कांद्याच्या बाजारभावात मागच्या आठ दिवसात आपल्याला प्रचंड तेजी दिसत आहे.
ही तेजी अमेरिका खंडात पण दिसत आहे, ही तेजी आफ्रिकन खंडात सुद्धा दिसत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रथम हे जाणून घेऊयात की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी का बरं या ठिकाणी दिसत आहे. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या आठ दिवसात अचानक कांद्याची मागणी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी वाढली आहे आणि दुसरीकडे कांद्याचा पुरवठा मात्र मागच्या आठ दिवसात आपल्याला प्रचंड प्रमाणात घटताना या ठिकाणी दिसलाय. याच्यामुळे आपण बघू शकतात की मागच्या आठ दिवसात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात एक मोठा गॅप निर्माण झाला आहे. याच्यामुळे मागच्या आठ दिवसात आंतरराष्ट्रीय बाजारात जो कांद्याचा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये तब्बल दहा ते पंधरा टक्क्यांची तेजी ही एका आठवड्यात दिसली. आता या तेजीचा परिणाम मग देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती होऊ शकतो का? तर याचा परिणाम आपल्याला दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के दिसणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीमुळे जर दिवाळीनंतर देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा दोन हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्रीचा निर्णय हा कशा पद्धतीने घ्यायचा आहे, तर लक्षात घ्या, दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये दबावात राहण्याची शक्यता आहे. याच्यामुळे दिवाळीपर्यंत अजिबात कांदा विक्री करूच नका. दिवाळीनंतर मग आपण सर्वांनी कांदा बाजारभाव हा दोन हजार क्रॉस झाला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे होऊ शकतो आपल्या या ठिकाणी खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथे सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.